हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की माझा घसा थोडासा खराब आहे, तर आवाज थोडासा वेगळा येतोय, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची माफी मागते. तर चला असो, तर आज मी तुम्हाला चटपटीत अशी वाटाण्याची रेसिपी दाखवणार आहे. इथे मी अर्धा किलो वाटाणा घेतलेला आहे निवडून. वाटाणा निवडून घेतल्यानंतर इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आणि आपल्याला सात ते आठ मिरच्या घालायच्या आहेत. तर इथे मी मिरच्या तोडून घातलेल्या आहेत. तर आपल्याला मिरच्या तेलावर छान व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या घातल्या की आपल्याला लसूण घालायचा आहे. ह्या रेसिपीसाठी आपल्याला लसूण थोडासा जास्त लागणार आहे आणि तेलावर लसूण आणि मिरच्या छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा थोडा तरी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर मिरच्या आणि लसूण छान भाजून झालेले आहे डाग पडेपर्यंत. तर आपल्याला त्याच कढईमध्ये वाटाणा घालायचा आहे. इथे मी वाटाणा घालते आणि आपल्याला वाटाणा डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर आपल्याला डाग पडेपर्यंत वाटाणा भाजून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्ही जर रेसिपी केली ना तर सगळेजणच आवडीने खातील आणि थोडीसुद्धा भाजी कढईमध्ये शिल्लकसुद्धा राहणार नाही. खायला एकदम छान आणि चविष्ट ही रेसिपी होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. नेहमीच नेहमी ती वाटाण्याची भाजी खाऊन कंटाळला असाल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. तर आपल्याला वाटाणे डाग पडेपर्यंत भाजून खायचे आहेत. अगदी तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी केली तरी झटपट होते. दहा ते बारा मिनिटात ही रेसिपी तयार होते आणि खायलासुद्धा तेवढीच चविष्ट लागते. चपाती संग खावा किंवा भाकरी संग खायला खूप भारी लागते. नक्की माझ्या पद्धतीने करून पहा. तर इथे मी डाग पडेपर्यंत वाटाणा छान भाजून घेतलेला आहे. वाटाणा थोडासा आपल्याला हे रेसिपीसाठी कवळा वापरायचा आहे, खूप जास्त निबार नाही वापरायचा. तर इथे पाहू शकता वाटाण्याला छान डाग पडलेले आहेत. तर आपल्याला ग्लासाने छान असा रगडून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यात कुठला तरी काही हरकत नाही, पण मला अगदी ग्लासाने कढईमध्ये रेंगसायला आवडतं. तुम्हाला तर आवडत असेल ह्या पद्धतीने करायला तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने करू शकता.
मिक्सर आजकाल मिक्सर आहेच आहे, पण काही गोष्टी अशा असतात की त्या थोडीशी मेहनत घेतली की खायला तेवढ्याच चविष्ट होतात. तर इथे पाहू शकता मी ग्लासाने छान रेंगसून घेतला आहे वाटाणा. त्यातच आपल्याला मिरच्या आणि लसूण घालायचा आणि ते सुद्धा आपल्याला ग्लासाने छान व्यवस्थित रेंगसून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्याच पद्धत वाटाण्याची जर माझ्या पद्धतीने ही रेसिपी केली ना तर सगळेजणच लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील. फक्त मगाशी मी सांगायची विसरले, मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मिरच्यासुद्धा वाटाण्यामध्ये छान रेंगसून घेतलेल्या आहे. तर त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल इथे मी दोन चमचे तेल वापरलेलं आहे. या रेसिपीसाठी तेलसुद्धा फारसं कमी लागतं. तेल छान गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि जिरेसुद्धा तेलावर छान आपल्याला तडतडून घ्यायचे आहे. जिरे तडतडले की आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर आपल्याला सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि तेलावर छान आपल्याला तडतडून घ्यायचे आहे. कढीपत्ता तडला तडतडला की ते मी दोन मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतले होते. आपल्याला कांदा घालायचा आणि ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. ह्या रेसिपीसाठी आपण मसाल्याचा वापर कुठेसुद्धा केलेला नाही, फक्त हळद आणि धना पावडर वापरलेली आहे. आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि जो आपण वाटाणा कढईमध्ये रेंगसून घेतला होता आपल्याला तो वाटाणा घालायचा आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पहा दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतोय वाटाण्याची भाजी, तर खायला सुद्धा तेवढीच चविष्ट आहे. नक्की या पद्धतीने करून बघा, अगदी झटपट होते. तीच तीच भाजी आपण नेहमी खाऊन कंटाळतो, मग आपल्याला वाटतं काहीतरी नवीन करावं. तर हिवाळासुद्धा आहे, हिवाळ्यामध्ये वाटाण्याचा सीझन जास्त असतो, तर नक्की आणा ही पद्धतीने तुम्ही वाटाण्याची भाजी करा. तर आपल्याला अगदी पाच ते सहा मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला एक स्टीम घ्यायची आहे भाजीला आणि परत छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण वाटाणा भाजून घेतल्यामुळं तो शिजला जातो. आणि आपल्याला भरपूर कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझी आजची वाटाण्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.